वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याने आता ग्रामीण भागातील नागरिकांनी देखील वीज वितरण कंपनीच्या विरोधात एल्गार पुकारला आहे. बदलापूर ग्रामीण भागातील बारवी डॅम भागात गेले अनेक दिवसांपासून दिवसारात्री वीज पुरवठा खंडित होत असल्याने नागरिकांनी फोनवर विचारणा केली असताना वीज वितरण कंपनीचे कर्मचारी शिवीगाळ करत असल्याने संतप्त नागरिकांनी थेट बदलापूर पश्चिम सोनवली येथील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात धडक देऊन अधिकाऱ्यांना धारेवर धरत वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी करून शिवीगाळ करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
तिला फोन केला, तीन वाजता फोन केला, लगेच पाच मिनिटात लाईट आली.
वीज करायला येतात.
विषय काय तर आम्ही काय
जाणून बुजून का करता तुम्ही? मी काय बोलतो, तुमचा लोड येतो ना, लोड तुम्ही करा, पण सगळ्यांना सेम करा.
मेन हे दोन महिने लाईट गेली नाही पाहिजे.
तुम्ही चार चार पाच पाच तास करता, पाच मिनिटं येतात, असं नका करू.
सोनाला लाईट ठेवतात ना आपण
इकडे पण माणसं लागतात ना, आम्ही पण बिल भरतो ना, आम्ही फुकट नाही
ते बिल भरतो ना, एवढा कोण नाही बिल भरतो? हा.
रात्री लोक थकून येतात कामा, झोपतील कधी?
आम्ही मला लोकांना फुकट देता का तुम्ही? तुम्ही फुकट बिल द्या, असं बोला का बाबा वीज
नाही, रात्री लोक थकून येतात, झोपतील कधी
एकच मिनिट,
ते ते बोलते.
ती?
एक त्या साहेबाला बोलव, त्याला बोलव, त्याला बोलव.
ए, इथलं कोण मेन मेन इन्चार्ज आहे त्याला बोलो. ती लाईट नको येऊ द्या, आमची लाईट नको आणू, त्याला बोलो.
त्यांनी बोलसान लाईट बीट आम्ही
बस. आता कोण मेन आहे त्याला बोलो. आम्ही पण बाकीच्यांना बोलतो आमच्या इकडे नाही का?
तो इथं पाहिजे का? तो इथं पाहिजे. विषय तो नाही, फुकट बिला भरतो आपण. जर एक दोन महिने बिल नाही भरलं तर करायचं त्याचे.
इथं ड्युटीवरती कोण आहे त्याला बोलव इथं. तुला काय नाही विषय, त्याचा पण नाही विषय. तो इथं ड्युटीवर नाही ना, तो जेवायला गेला, त्याचा टायमिंग काय जेवायचा ते पण सांगा मला.
नंबर दे इकडे मला.
त्याचा कशाला तू नंबर घेतो? तो बोलवेल ना.
रात्रीची ड्युटी कोणाची?
किती जण आहे तिथं?
ऑपरेटर असतो, चार लाईन स्टाफ असतात, एक सिक्युरिटी असतो, डिवाइस आहे.
हा, आणि मेन कोण आहे तुमचा? तो किती वाजेपर्यंत असतो? त्याला इथं का बोलव.
हॅलो साहेब, हॅलो. हा साहेब, लावरे बोलतोय साहेब. माणसं आलेली इथं बारवी डॅमची
बोलायला साहेब,
माणसं आलेली आहेत बारवी डॅम साईडची.
बोलायला इकडे.
लोड आता साहेब आता आहे पाचशे तीस अँपिअर आहे.
नको, ते काय बघतात करता? नाही, एकाच साईडची काय तुम्ही करता?
बारवी डॅमला टार्गेट आलं रे.
हॅलो, बोला साहेब, बोला.
बंद कराल तर सग- सर्वांची बंद करा, नाही तर
बारवी बारवी डॅम बंदच आहे आता.
जास्त फार्म हाऊस आहे ना,
हा
बिलं भरत नाही, बारवी ना बारवी डॅमवाले.
बिल नाही भरत हॅलो, कुठला?
जास्त फार्म हाऊस तिथे,
ब- badlapur का? अहो, तो काराव जरी बंद केला तरी आता आपला पाचशे तीस आहे, साडेपाचशेला ट्रिप होत होतो. बारवी डॅमचा आता लोड आहे शंभर अँपिअर.
जास्त फार्म हाऊस आहे तिथे.
एरंजाडवाले पण आलेले आहेत तिथं इथं.
आमच्या ग्रामसेवक आहेत ना, त्यांचे ते अं,
मग कसं आहे त्यांचं?
हा
यांना फार्म हाऊसवाले कट करून टाका बघू.
आम तोच तो विषय आहे ना.
फार्मवाल्याला मारा. फार्महाऊसवाले जास्त लाईट वापरतात.
क्वालिटीवालेच आपलं किती त्रास तो बिल भरतोय ना सात सात लाख
हा, फार्म हाऊसवाल्यांची लगेच चालू
ठीक आहे, मी ठोंबरेन त्यांना बोलवतो.
रुपये, सात सात लाख.
आम्ही बिल भरतो.
डॅम पण करायचा एक मिनिट आहे,
इकडे यांच्याशी बोलायला द्या पहिले.
त्यांचं
साहेबांशी बोलायला द्या.
यांच्याशी बोलायला द्या.
आमच्याकडे बिल भरत नाही कोण.
हॅलो
प्रेमाने नाही बोलायला.
जय महाराष्ट्र साहेब. मी काय म्हणतो, ते बारवड्यांचीच तुम्ही जास्त लाईट हे करता, बंद करता, बाकी ठिकाणची पण करा ना जर तुम्हाला जास्त.
बारवी डॅम सगळा पट्टा येतो का पाटीलपाडा
बारवी डॅमला मी साडेचार चार तास ठेवता.
आठ गाव आहेत.
एकच साईड.
आणि दुसरं साहेब, आपल्या पोरांनी काय साहेबांना फोन केला होता, ते साहेबांनी काय आपल्या गावच्या पोरांनी साहेबांच्या नंबरवर फोन केला, तुमच्या नंबरवर केलं होतं का दुसऱ्या कोणाच्या केलं माहीत नाही, पण त्यांनी डायरेक्ट शिव्या दिल्यात फोनवर आणि त्या पोराकडे रेकॉर्डिंग आहे.
ऐका ना, पण तो साहेब तुमचा लय खोटा आहे. सोनाला त्यांनी डायरेक्ट लाईट तुम्हाला घालवत होऊन गेला.
नाही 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 साहेबांनी फोन केलाय, साहेबांनी शिव्या दिल्यात,
मी थांबणार आहे, मी त्यांच्या ह्याला पण फोन केला.
साहेबांनी पहिले शिवी दिली.
मग त्या रेकॉर्डिंग आहे. मग ते उद्या पोलीस स्टेशनला गेले तर नंतर तुम्ही बोलू नका का बाबा आम्ही याच्यावर तुम्ही विश्वासात घेऊन काय करायचं होतं. डायरेक्ट फोनवर शिव्या दिल्यात आणि रेकॉर्डिंग पण आहे ती शिव्या दिलेली. आणि काल पण काल पण एका काल पण तिथं बांगरवाडच्या पोरांनी फोन केला होता, त्याला पण त्यांनी काय काही पण बोलले. आणि मी काय बोलतो, तुम्ही ठेवा ना टायमिंग, मी बोलतो ना लोड येतो ना अर्धा अर्धा तास एक एक तास सगळ्यांचा ठेवा. बारवीमध्ये तुम्ही रात्र रात्रभर तुम्ही लाईट घालवता, सॉफ्ट टार्गेट नका ना करू.
अरे दोन आले.
झोपा.
नाही मग तिकडे कोण येत नाही म्हणून तुम्ही तिकडचे सॉफ्ट टार्गेट करता, असं नाही करायला पाहिजे.
आता रात्री लाईट होती. आम्ही फोन केला तेव्हा लाईट घालवली.
नाही तर मग तुम्ही काय करा माहिती का, तुमचं एक डायरेक्ट ह्या काढा ना का बाबा बारवी डॅमला या वेळेत तिथं जाणार, या वेळेत निरंजनला जाणार, या वेळेत तिथं
हे पण सतर्क झाले सगळे.
ट्रान्सफॉर्मर कशाला देता बसून फार्म हाऊस वाल्यांना नाही का?
जाणार. कसं आता इथे किती माणसं आले सगळी, मला मी इथं बाहेर होतो, पोरांनी बोलून घेतलंय मला इथे.
बरोबर का नाही? प्रत्येक फार्म हाऊसवाले ट्रान्सफॉर्मर क्वालिटीवाले तीन ट्रान्सफॉर्मर आता सहा सहा लाख रुपये.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.